राम राम मंडळी, कसे आहात सगळे? खूप लोकांचे मला प्रश्न होते की ज्योती, ऑफिस लाईफ, तुझी व्लॉगिंगची लाईफ आणि घर ह्या सगळ्या गोष्टी एकाच वेळी कशा मॅनेज करते? मी हे सगळं मॅनेज करू शकते because of my husband and my daughter. Seriously, शूटसाठी चालली आहे बी लबानच्या, मेट्रोची वाट बघते, तोपर्यंत थोडी स्टाईल मारते, अवतार व्यवस्थित आहे की नाही चेक करते. <laughs> कोणतंही काम करायचं असेल ना, तुमच्या फॅमिलीचा सपोर्ट खूप लागतो आणि माझं हस्बंड आणि ईश्वरी मला खूप समजून घेतात. ईश्वरी घरात मेस करत नाही आणि त्यामुळे मला जास्त काही लोड नसतो आणि माझे हस्बंड पण मला घरातल्या सगळ्या कामामध्ये किंवा माझ्या कामाच्या ह्या लाईफस्टाईलमध्ये, रुटीनमध्ये ते मला ॲडजस्ट करतात, समजून घेतात. हे माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. आणि लोक माझ्याकडे सारखे बघत होते म्हणून म्हटलं ह्या लोकांची तोंड आहे ना जरा शूटच करते. एखाद्याने किती बघावं किती बघावं यार, वाकून वाकून बघतंय माकडच्या. मस्त मेट्रो खाली होती, खाली बघा बस पण थांबलेली आहे. सो लास्ट टाइम मी माझं ट्रॅव्हलिंग जर्नी तुम्हाला दाखवली आहे. आता मी बिलबानच्या शॉपमध्ये आली आहे. इकडे रमादान चालू आहे, त्याच्यामुळे स्टाफ एकदम थोडा लो आहे, कारण दिवसभर त्यांचा उपवास असतो. मग मी तिथे काही खाल्लं नाही, फक्त आम्ही शूट केलं. शूट करून मी रिटर्न घरी आली, कारण मला एका मीटिंगला जायचं होतं. सो मी घरी गेली, फटाफट फ्रेशन अप झाली, चेंज केलं आणि आता मी मीटिंगला चालली आहे. माझं काम असं आहे ना, मार्केटिंग रिलेटेड काम आहे. दुबईमध्ये बरेचसे प्रोडक्ट्स, बरेचसे गोष्टी, आता उद्योगधंदा बोला किंवा बिझनेस बोला, लोकांचं ग्रो होतच चाललंय. पण तो ग्रो कसा झाला पाहिजे अजून जास्त लोकांपर्यंत, आपलं नाव, आपलं ब्रँड, आपलं रेस्टॉरंट असू दे, आपलं शॉप असू दे, ते लोकांच्या डोक्यामध्ये तोंड कंप्लीट बसलं पाहिजे. त्यांना लक्षात आलं पाहिजे की हा ब्रँड मी कुठेतरी बघितलाय, हे नाव मी ऐकलंय. सो दुबईमध्ये जो पण बिझनेसमॅन आहे ना, ते प्रत्येक जण ह्या सगळ्या गोष्टींची खूप काळजी घेतात. तर कामावरती मस्त हसत खेळत त्यांचं जे काही प्रोजेक्ट आहे, नवीन जो प्लॅन आहे, इन्फ्लुएन्सर लोकांना त्यांच्या प्रोजेक्टबद्दल मला काय सांगायचं आहे आणि त्यांच्याकडून कशा प्रकारचं मला कंटेंट घ्यायचं आहे. वेगवेगळ्या लँग्वेजची लोकं कामं करतात माझ्याबरोबर, जसं मग कोणी फिलिपिन असतील, अरेबिक असतील, नेपाळी असतील, पाकिस्तानी असतील, इंडियन असतील. सो जसं कंपनीची रिक्वायरमेंट आहे त्यानुसार मला त्यांना इन्फ्लुएन्सर्स प्रोव्हाइड करायचे असतात. जे माझ्याबरोबर कलिग्ज आहेत, मी त्या लोकांनाही असे काही प्रोजेक्ट्स आले, पेड इव्हेंट्स असतात इकडे, ते मी सगळं करते त्यांच्याबरोबर. सो अशी माझी इन्फ्लुएन्सर रिलेटेड कामाची माझी लाईफस्टाईल आहे आणि त्याच्यामध्ये माझी फॅमिली मला खूप सपोर्ट करते.
आता बऱ्याच लोकांना हा व्हिडिओ बघून असं वाटलं असेल की ज्योती तुझी professional life, personal life, social life कसं सगळं manage करते? करते मी, कारण फॅमिलीचा सपोर्ट आहे. जसं मी तुम्हाला आधी व्हिडिओ सांगितलं, फॅमिलीचा सपोर्ट खूप इम्पॉर्टंट आहे. बरेच लोक मला हे पण बोलत असतात की दुबईत जॉब करते, सगळ्यांपासून लांब आहेस, फॅमिलीपासून, नातेवाईकांपासून, त्यामुळे पण तुला इझी जात असेल. असं नाही आहे. बऱ्याचशा माझ्यासारख्याच इकडे अशा मुली आहेत ज्या त्यांच्या फॅमिलीला सोडून राहतात. पण फॅमिली सपोर्ट करणं, हजबंड आणि आपल्या पोरांचा सपोर्ट असणंही फार इम्पॉर्टंट असतं. कारण जर आपलीच माणसं आपल्याला सपोर्ट नाही करणार तर तुम्ही वरती नाही येऊ शकत. मग तुम्हाला फॅमिलीला साईडला ठेवून तरी सगळ्या गोष्टी कराव्या लागतात, रागात तरी कराव्या लागतात किंवा जबरदस्तीने तरी कराव्या लागतात. प्रत्येकाच्या घरातली सिच्युएशन वेगळी असते. घरामध्ये पॉझिटिव्हिटी, वाईब चांगलं असणं, आपलं घर खूप चांगल्या विचाराने असणं, एकमेकांच्या मतांना व्हॅल्यू देणं. मला बरेच लोक विचारत असतात की तू या अशा अंगठ्या वगैरे घालते येते. मी माझी पत्रिका किंवा माझ्या सगळ्या गोष्टी मला ना ज्योतिष रिलेटेड आहे ना पहिल्यापासून खूप असं ना एक क्युरिसिटी असायची की आपलं भविष्य कसं असेल, आपल्या पत्रिकेत काय लिहिलं असेल, आपल्या फ्युचरमध्ये काय होणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी ना मला जाणून घ्यायचं ना एक लहानपणापासून क्युरिसिटी असायची की काय असतं यार आपल्या भविष्यामध्ये, काय असतं. थोडंसं जरी आपल्याला हिंट मिळाली तरी आपल्याला एक पॉझिटिव्हिटी येते. सो आपण कोणाकडे कन्सल्ट करतो आहे, कोणत्या गोष्टी कुठे कन्सल्ट करतो, त्या पण खूप मॅटर करतात. आणि मी ह्या गोष्टी केल्यापासून माझ्या लाईफमध्ये खूप पॉझिटिव्हिटी आली आहे, खूप म्हणजे खूप पॉझिटिव्हिटी आली आहे. मला माझ्या लाईफमध्ये खूप सुधारणा मिळाली आहे. मी जर कुठे चुकत असेल तर मला आधीच त्याच्याबद्दल सांगितलं पण जातं की तू हा मार्ग चूज कर, तो मार्ग चूज कर, तू बिझनेस केला पाहिजे की तू नोकरी केली पाहिजे, तू SIP केली पाहिजे, गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे, तुझ्यासाठी तुझ्या राशीनुसार किंवा तुझ्या डेली रुटीननुसार तू कोणत्या गोष्टी करू शकते. त्यांना काय मिळणार आहे ते त्यांच्या नशिबावर असतं, पण त्यांना माहीतच नसतं की कोणती गोष्ट आपण केली पाहिजे, कोणती गोष्ट आपण नाही केली पाहिजे. तर थोडंसं कन्सल्ट केलं आपण एका राईट पर्सनकडे, ज्यांना स्वतः आपण काहीतरी नॉलेज आहे, ज्यांनी काय शिक्षण घेतलं या बाबतीत, त्यांच्यावरती पण थोडा रिसर्च करा. social media आता 90% असे व्हिडिओ येतात की त्याच्यामध्ये कोण सांगतं हा उपाय करा, कोण सांगतं तो उपाय करा, तुम्ही कन्फ्यूज होऊन जाता ऑफकोर्स की ह्यात कोण खरं सांगते तेच कळत नाही आहे. आणि वास्तू रिलेटेड घरामध्ये पॉझिटिव्हिटी आणण्यासाठी आपण कोणत्या गोष्टी केल्या पाहिजेत, आणि असे काही तोडगे असतात की जे तोडगे आपण इझिली घरामध्ये करू शकतो. एवढं पण असं काही नाही आहे एक्सपेन्सिव्ह की आपल्याला काय 100 किलो सोन्याची मूर्ती घरात आणून ठेवायची आहे किंवा 400 किलो चांदी या ठिकाणी ठेवायची आहे, अशा महागड्या गोष्टी तर नाही आहेत. ते तोडगे पण एकदम असे घरगुती आहेत आणि त्याने घरामध्ये पॉझिटिव्ह वाईब येते. सो मी असा विचार करते की आपण चांगल्या कन्सल्टेशनकडे पण कन्सल्ट केलं स्वतःच्या पॉझिटिव्हिटीसाठी. अंबानी एवढे श्रीमंत आहेत तरी पण ते लोकं पूजापाठ, कोणत्या दिवशी कोणती गोष्ट केली पाहिजे हे करतात. आणि तुम्हाला सांगू, आत्ता माझे व्हिडिओ बघणारे पण बरीचशी लोकं करतात, पण ह्या गोष्टी कोणी ओपनली शेअर नाही करत. आजकाल सेलिब्रिटी लोकं त्यांचं मूव्हीचं नाव काय ठेवायचं, कोणता ॲक्टर घ्यायचा, कोणती ॲक्ट्रेस घ्यायची, इव्हन किती लोकं त्यांचं नाव स्पेलिंग चेंज करतात. बऱ्याचशा गोष्टी आहेत आणि त्याने खरंच खूप खूप लाईफमध्ये ड्रास्टिक चेंज येतो. तुमच्या घरामध्ये वास्तू कुठे कशा पाहिजेत, तुमचं घर कोणत्या दिशेला पाहिजे, कोणतं घर घेताना तुम्ही दिशेला तुमच्या घराची बाजू पाहिजे, तुमच्या घरात देवघर असेल तर ते कोणत्या दिशेला पाहिजे, हे फार इम्पॉर्टंट गोष्ट आहे. आता आपण जेव्हा स्वतःचं विकत घर घेतो, दुबईलाही तुम्ही घेऊ शकता तुमचं स्वतःचं घर इकडे विकत. आणि त्यावेळी बरेचसे लोकांना टेन्शन येतं की आता कन्सल्ट कोणाकडे करायचं.
डॉ.विद्यालक्ष्मी आणि डॉक्टर के विकास यांच्याकडून मी माझ्या वास्तुशास्त्राबद्दल कन्सल्टेशन करते. डॉ.विद्यालक्ष्मी आहेत ना, या गाणगापूर कर्नाटक येथील नरसिंह संस्कृती यांच्या श्रीदत्त संप्रदायाच्या शिक्षाधारी आणि शक्तिपात योगिनी आहेत. त्यामुळे त्या वेगवेगळ्या देशांमध्ये ना त्यांचं मार्गदर्शन करत असतात. तर त्यांचा दौरा असतो मुंबई, पुणे, कधी असतो अमेरिकेमधलं वॉशिंग्टन आणि UAEमध्ये दुबईमध्ये. तर प्रत्यक्षात ते स्वतः जाऊन तिकडे मार्गदर्शन करतात. ओके, ज्योतिष विषयात डॉक्टर आणि शैक्षणिक शिक्षण झालेलं तर आहेच त्यांचं, पण त्या हातही पाहतात, चेहरा वाचन पण करतात आणि पत्रिकेवरून भविष्यसुद्धा सांगतात. 1996पासून ज्योतिष या क्षेत्रामध्ये त्या काम करत आहेत आणि डॉक्टर के विकास गेले 14 वर्ष ज्योतिष आणि वास्तुशास्त्र या विषयावरती अभ्यास आणि संशोधन करत आहे. हे लोकही फार शिकलेले आहेत, त्यांना बेसिक सगळं काही नॉलेज आहे.
बेस्ट ऑप्शन जसं मी तुम्हाला सांगितलं, डॉ.विद्यालक्ष्मी आहेत, डॉक्टर के विकास आहेत. ते लोक इकडे दुबईला पर्सनली व्हिजिटही करतात. ते महिन्याच्या सेकंड वीकमध्ये ते इकडे दुबईला येणार आहेत. त्यांची पूर्ण मी माहिती माझ्या कॅप्शनमध्ये मेन्शन करेलच. आणि जर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर तुम्ही करू शकता. मी त्यांच्याकडे पर्सनली स्वतः कन्सल्ट केलं. त्यांना मी माझ्या घराचा व्हिडिओ वगैरे पाठवला की आधी माझं घराचं सेटअप असं होतं, त्यानंतर माझ्या घराचं सेटअप कसं झालं पाहिजे ते त्यांनी मला सांगितलं. सो आणि त्याच्यानंतर माझ्या घरात पण खूप पॉझिटिव्हिटी आली, खूप काही अशा छान न्यूज आल्या. माझं कसं असतं माहिती आहे का, मी प्रत्येक गोष्ट आहे ना एक्सपिरियन्स घेते. जर मला तो एक्सपिरियन्स आवडला, माझ्याबरोबर काही पॉझिटिव्ह झालं तर डेफिनेटली मी बिंदास्त माउथ पब्लिसिटी करायला चालू करते, कारण जर मला फायदा होतो आहे तर लोकांनाही झाला पाहिजे. जर तुम्ही दुबई, शारजा, अबुधाबीमध्ये राहत असाल आणि तुम्हाला असं वाटतं की पुन्हा मुंबईला तुमचं वर्षातून एकदाच येणं जाणं होतं, जेव्हा लाँग हॉलिडे असतात त्यावेळी पण ऑफकोर्स तुम्ही तुमच्या फॅमिलीला टाईम देता, पण त्याच्यातून तुम्हाला कन्सल्टेशन करायचं आहे त्यावेळी. आणि आता तुम्ही काही प्रॉपर्टी घेत असाल किंवा तुम्हाला असं वाटतं की घरामध्ये काही पॉझिटिव्ह वाईब नाही आहे किंवा आता आपण ज्या रेंटच्या घरात राहतो आहे त्या घरात आपण काही चेंजेस करू शकतो का, आणि तोडफोड न करता ते काही चेंजेस सांगतात. जसं की मी आता केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आधी माझा देवारा या साईडला होता तर मी देवाऱ्याची जागा चेंज केली. थोडंसं मला सोफाची सिटिंग चेंज करावी लागली, पण असं मायनर काही चेंजेस असतील. घरामध्ये तुमचे पडदे कोणत्या कलरचे पाहिजे, घरामध्ये तुम्ही कोणत्या दिशेला कोणतीही गोष्ट ठेवली पाहिजे, घर बघतानाही तुम्ही रेंटवर बघत असाल तर ते कोणत्या दिशेला पाहिजे तेही ते लोकं सांगतात. हे बेसिक जर तुम्हाला माहीत असेल तर काही टेन्शन नाही आहे, कारण इकडे बऱ्यापैकी लोकं 90% लोकं रेंटवर राहतात. मग रेंटेड घर घेताना पण असं घ्या की जे तुम्हाला पॉझिटिव्हिटी देईल. वास्तू तथास्तू ह्याच्यासाठीच बोलतात की आपण ज्या घरात राहतो त्या घरात वाईब खूप छान पाहिजे. सो तुम्हाला जर तुमच्या काही गोष्टी, जर तुम्ही इथे राहताय आणि तुम्हाला कन्सल्ट करायचं असेल की तुम्ही ज्या भाड्याच्या घरात राहतात ते घर पण तुमच्यासाठी पॉझिटिव्ह आहे का, किंवा कोणत्या गोष्टी तुम्ही चुकीच्या घरात लावलेल्या आहेत, किंवा तुमच्या राशीनुसार तुम्हाला कोणती गोष्ट परफेक्ट पाहिजे या घरामध्ये, कलर्स असतात आपले. आणि आत्ता सध्या तुम्हाला समजा तुमच्या घरातल्या कोणाची पत्रिका वगैरे काढायची असेल तर ऑनलाईन कन्सल्टेशनही होतं त्यांच्याकडे. जर तुम्हाला त्यांना व्हिजिट करायचं असेल तर ते इकडे बिझनेस बेला दुबईला व्हिजिटसाठी एक 8 ते 10 दिवस येतात इकडे, तर तुम्ही त्यांच्याकडे अपॉइंटमेंट घेऊन पर्सनली भेटून तुमची पत्रिका दाखवून प्रॉपर कन्सल्टेशनही करू शकता. तुमच्या घराचा एक चार्ट ते लोकं तुम्हाला आधी मागतील, जो त्यांनी मलाही मागितलेला, दिशा कोणत्या आहेत त्या मला डायरेक्शन सांग, आणि त्या फक्त त्या बेसवर त्यांनी मला मी एक व्हिडिओ शूट करून पाठवला, दिशा पाठवली, एक मॅप पाठवला, त्या मी एवढ्याच गोष्टी पाठवल्या आणि त्याच्यावरती त्यांनी मला माझ्या घरामध्ये काय चेंजेस करायचे तेही सांगितलं आणि खूप फरक पडतो. सो बऱ्याच गोष्टी असतात आपण ज्या इग्नोर करतो किंवा मग आपल्यावरती वाईट वेळ येते आणि जेव्हा आपल्याला काहीतरी मग असं वाटतं की यार खरंच यार हे मी आधी केलं असतं तर. जी वाईट वेळ यायची वाट नाही बघायची. घरामध्ये पॉझिटिव्हिटी असणं, वाईब चांगली असणं आणि बऱ्याचशा रिलेशनशिप किती लोकांचे खराब असतात, हजबंड वाईफचे मिसअंडरस्टँडिंग. बरेच लोकं बोलतात ना तुमचा टाईम खराब असतो, वेळ खराब असते. सो जर तुम्हाला जर माहिती आहे की तुमचा थोडासा टाईम आता खराब चालू आहे किंवा तुमचं बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला पाहिजेत पण त्या मिळत नाही आहेत, म्हणजे असं बोलतात ना इथपर्यंत आलं आहे घास असं तोंडापर्यंत आला आहे पण कोणतरी घेऊन चाललं आहे, सो समथिंग is fishy, तर तुमच्यासाठी तुम्ही कन्सल्ट करणं फार गरजेचं आहे. आणि मी स्वतः कन्सल्ट करते, तर तुम्हीही कन्सल्ट करा असं मी तुम्हाला सजेस्ट करेल, कारण मी एक्सपिरियन्स घेतल्याशिवाय कोणतीही गोष्ट लोकांपर्यंत नाही सांगत आणि माझा एक्सपिरियन्स तर खूप छान आहे. Contact number इकडे शेअर केलेला आहे स्क्रीनवरती, त्याच्यावरती तुम्ही तुमची अपॉइंटमेंट घ्या. मुंबई पुणेमध्ये तरच कन्सल्टेशन, पण जर दुबईमध्ये स्पेशली इकडे व्हिजिट करणार आहेत मे महिन्यामध्ये, त्यावेळी ट्राय करा की तुम्ही अपॉइंटमेंट घ्या. आणि तुमचे काही क्वेश्चन्स असतील रिलेटेड टू वास्तू, इकडे बरेचसे लोक बिझनेसही करतात दुबईमध्ये, तर तुमचा बिझनेस चालत नाही आहे, तर ती जागा व्यवस्थित आहे का, ती दिशा व्यवस्थित आहे का, तिकडे तुम्ही ठेवलेल्या सगळ्या गोष्टीने पॉझिटिव्ह वाईब येते का, तुमच्या पत्रिकेनुसार तुमच्या घरातली वास्तू किंवा तुमच्या बिझनेसची वास्तू ही परफेक्ट आहे की नाही, तुमच्या घरातला पैसा पूर्ण संपवतोय काही बिझनेस बऱ्याच लोकांचा, कारण ती वेळ, ती जागा किंवा तुम्ही त्या जागेचं सेटअप केलेलं व्यवस्थित केलं आहे की नाही केलं आहे, ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला आपली पत्रिका दाखवून किंवा वास्तूचा मॅप दाखवून जर आपल्याला समजतंय तर खूप छान गोष्ट आहे ही. आणि कन्सल्ट करणं कधीही कोणत्या तरी चुकीचा मार्ग निवडण्यापेक्षा एकदम बेस्ट आयडिया आहे. मला नक्की सांगा त्यांच्याशी कन्सल्ट केल्यानंतर तुम्हाला काय काय फरक जाणवला खरंच.